नमस्कार मंडळी, नवरात्री आलेली आहे आणि त्यामुळे नवरात्रीमध्ये खूप जणांचा हा उपवास असतो. पण हा उपवास करताना साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा वडा वगैरे खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल आणि काहीतरी नवीन खायचं असेल ना, तर एकाच पिठापासनं बनणाऱ्या 3 रेसिपीज आज आपण बनवलेल्या आहेत, ज्यामध्ये रताळ्याची कचोरी आहे, दहीवडा आहे आणि थालीपीठ आहे. चला तर पटकन सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण येथे काढून घेतलेलाच आहे. सर्वप्रथम आपण येथे बटाटा रताळे घेतले, हिरवी मिरची आणि अद्रकाचा ठेचा, दही आहे, वरईचं पीठ आहे आणि चवीसाठी मीठ, थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे घेतलेलं आहे. तर आता चला सर्वप्रथम रताळ्याची कचोरी बनवून घेऊयात. त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. पॅनमध्ये तेल टाकायचे, थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये येथे आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे. ओलं किंवा सुकं जे असेल ते आपण येथे किसून घ्यायचं आहे आणि ते त्यामध्ये टाकायचे आहे. त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा आपण येथे टाकून घेऊयात चवीसाठी, कारण कचोरीमध्ये तिखटसरपणा यावा यासाठी. आता त्याचबरोबर 1 ते 2 चमचे आपण येथे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि चवीसाठी सिंधी मीठ आपण येथे वापरलेलं आहे. जर तुम्ही मीठ वापरत असाल तर ते वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर कोथिंबीर खात असाल, ती वापरत असाल तर तीसुद्धा तुम्ही येथे वापरू शकता. आता याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घेऊयात आणि सारण थोडंसं थंड होऊ देऊयात. लगेच आपण कचोरीचं पीठ मळून घेऊयात. येथे आपण एक रताळा घेतलेला आहे उकडलेला, त्याला चांगलं असं आपण मॅश करून घेतलेलं आहे. बारक्या खिसणीने असं चांगलं असं खिसून घेतलं आहे जेणेकरून बारीक असं होईल. जर रताळा नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे बटाट्याचा वापरसुद्धा करू शकता. आता एका रताळ्यासाठी इथे आपण साधारण अर्धी वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला इथे सिंधी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं जिरे जे जाडसर वाटून घेतलेले आहेत आपण ते त्यामध्ये टाकून घेऊयात. बघू शकता बनवायला एकदम सोपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आणि जर दुसऱ्या पदार्थाचा कंटाळा आला असेल तर नवीन रेसिपी म्हणून तुम्ही घरच्यांनासुद्धा बनवून तुम्ही खाऊ घालू शकता. ते जिरे आपण टाकून घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं म्हणजे लागेल तसं पाणी टाकून आपल्याला याचा एकदम मस्तपैकी असा हा बनवून तयार होते. याची कचोरी बनवायला सोपी आहे, त्याचबरोबर चवीला एकदम मस्त आणि नवीन प्रकारची आहे. तुम्ही घरच्यांना एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. चला तर इथे आपण हे थोडंसं पाणी टाकून एक चांगला असा डो त्याचा बनवून घेऊयात.
एका पिठापासून बनणाऱ्या खूप साऱ्या रेसिपीज येथे आपण बनवत आहेत, ज्यामध्ये आपण कचोरी तर बनवतोयच, त्याबरोबर दहीवडा आणि थालीपीठसुद्धा आपण येथे बनवून घेतलेला आहे. सो आता हा मस्तपैकी डो बनवून तयार झालेला आहे. लागेल तसं पाणी टाकून आपल्याला सॉफ्ट असा याचा डो बनवून घ्यायचा आणि साधारण एक 5-10 मिनिटे आपल्याला याला रेस्टसाठी ठेवायचं, जेणेकरून जे वरईचं पीठ आहे ते व्यवस्थित भिजलं जाईल आणि एक मऊपणा आपल्या पिठाला येईल. तर आता चला इथे एक 5-10 मिनिटे झालेले आहेत, पीठ मस्त असं मऊ झालेलं आहे. तर आता चांगल्या प्रकारे आपण याला कचोरी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण हे जसं आपण पुरण भरतो किंवा जसं आपण कचोरीचं सारण भरतो त्या पद्धतीने एक वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये जे आपण खोबऱ्याचं सारण बनवलेलं आहे ते त्यामध्ये भरून घ्यायचं आणि व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. जर कुठे क्रॅक्स जात असतील तर तिथे थोडंसं पीठ लावून त्याला आपण जोडू शकतो, कारण थोडंसं वरईचं पीठ आहे त्यामुळे थोडंसं रवाळपणा असतो आणि त्यामुळे जर थोडंसं ते सुटल्यासारखं होत असेल तर तिथे आपण ते पीठ लावून व्यवस्थित त्याला बंद करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे कचोऱ्या बनवून घ्यायच्या. आता इथे तेलही चांगलंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कचोऱ्या सोडून घेऊयात आणि लो टू मीडियम फ्लेम ठेवायचं. तेल चांगलं असं आधी गरम होऊ द्यायचं, नंतर गॅस बारीक करायचा आणि खरपूस असं आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. गरमागरम खायला एकदम मस्त असे लागतात हे. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल ठेवू शकता किंवा थोडासा सपाट केला तरीसुद्धा चालेल. तर यासोबत तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा त्याला चटणीसोबत किंवा एखाद्या काकडीच्या कोशिंबिरीसोबतसुद्धा तुम्ही त्याला खाऊ शकता. तर येथे बघू शकता मस्त असा रंग यायला सुरुवात झालेली आहे. हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. चांगला डार्क असा आपल्याला याचा गोल्डन ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे आणि नंतरच मग आपण याला काढणार आहोत. बनवायला सोपी आणि चवीला एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. अजिबात जास्त तेलकट होत नाही. वरईचं पीठ आहे, आपण यामध्ये सोडा वगैरे काही न वापरता एकदम खुसखुशीत प्रकारे बनवलेली उपवासाची ही कचोरी बनवून तयार होते. चला येथे बघू शकता मस्त असा रंग याला आलेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात. एकदम सुंदर असा रंग आपल्या कचोरीला आलेला आहे आणि गरमागरम खायला एकदम मस्त अशी लागते. थोडंसं थंड जर झाला किंवा जास्त वेळ झाला तर त्या थोड्याशा मऊ पडतात, त्यामुळे खायचं असेल तर गरमागरमच तुम्ही त्याला बनवून खाऊ शकता.
आता इथे बघू शकता आपल्या ह्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत वरच्या बाजूने आणि मधल्या बाजूने एकदम सारण व्यवस्थित असं त्यामध्ये बसलेलं आहे. चला तर लगेच आपण दहीवडा बनवून घेऊयात. आता दहीवड्यासाठी आणि थालीपीठासाठी आपण एकच पीठ मळणार आहोत, त्यामुळे याच पीठामधून आपण दहीवडे आणि त्याचबरोबर थालीपीठसुद्धा बनवणार आहोत. तर येथे आपण 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांना मॅश करून घेतले. चवीपुरतं सिंधे मीठ टाकलेलं आहे, 2 चमचे आपण येथे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्याचबरोबर मिरची आणि अद्रकाचा ठेचा आपण येथे टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला वरईचं पीठ घालायचं आहे. साधारण 1 वाटी वरई पीठ आपण येथे घेतलेलं आहे. 2 बटाटे आणि 1 वाटी वरई पीठ आपण येथे घेतलेलं आहे. प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार आपण येथे करू शकतो. आता याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकून सॉफ्ट असा डो आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. रताळीची कचोरी बनवताना रताळी जर नसतील तर त्याऐवजी तुम्ही इथे बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपला डो बनवून तयार झाला आहे. थोडा वेळ रेस्टसाठी ठेवूयात, तोपर्यंत दही तयार करून घेऊयात आपल्या दहीवड्यासाठी. येथे आपण दही घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी अजिबात न टाकता त्यामध्ये चवीनुसार सेंधे मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. पाव चमच्याला सुद्धा कमी इतका आपण जिरेपूड इथे टाकून घेतलेली आहे. याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे साखरसुद्धा 1 चमचाभर टाकू शकता आणि त्याला टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला साईडला ठेवून देऊयात आणि लगेच आपण वडे बनवायला सुरुवात करूयात. पीठ चांगलं असं भिजलेलं आहे. चला तर याचे बॉल्स बनवून तयार करूयात. साधारण गुलाबजामच्या आकारा एवढे किंवा त्यापेक्षा थोडेसे मोठे आपण येथे बॉल्स बनवायचे आहेत. साधारण इथे गुलाबजामपेक्षा थोडेसे मोठे बॉल्स मी येथे बनवलेले आहेत. रेग्युलर जसं आपल्या दहीवड्याचा आकार घरी आपण बनवतो सेम त्या प्रकारे ते आपण बनवून घेतलेले आहेत. येथे 5 बॉल्स मी बनवून घेतलेले आहेत. चला तर याला आपण लगेच तळून घेऊयात. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. चला तर बॉल्स बनवून घेऊयात. गॅसची फ्लेम पहिलं हाय ठेवायची, जेणेकरून तेल चांगलं असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कारण जर तेल व्यवस्थित तापलं गेलं नाही तर आपले बॉल्स जे आहेत ते खाली चिटकले जातात आणि पलटते वेळेस ते मग व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच मग थोडासा लो टू मीडियमवर पुन्हा गॅस करायचा. बॉल्स टाकल्यावर ते चांगलासा रंग त्यांना यायला सुरुवात झाली की मग लो टू मीडियम गॅस करायचा आणि व्यवस्थित चांगलं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. ते रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि दिसायला सुद्धा बॉल्स जे आहेत ते एकदम मस्त असे झालेले आहेत. सो बघू शकता रंग सुरेख आलेला आहे. आता यांनाही आपण काढून घेऊयात आणि गरमागरम जे आपण दही बनवलेलं आहे त्यामध्ये हे बॉल्स टाकून घ्यायचे आहेत.
आणि एक अर्धा पाऊण तास आपण त्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते थंड अशी मस्त लागतात. जर जास्त वेळ नसेल तुमच्याकडे, गरमागरम खायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. फक्त दही थोडंसं थंड असायला पाहिजे. आता फ्रीजमध्ये ठेवायचं साधारण अर्धा तास आणि त्याचा आस्वाद घेऊयात. येथे बघू शकता दिसायलासुद्धा मस्त असे दिसत आहेत. त्यावरून थोडंसं लाल तिखट मी टाकलेलं आहे उपवासाचं ते, त्याचबरोबर कोथिंबीर असेल तर तीसुद्धा तुम्ही त्यावर खात असाल तर टाकू शकता. त्याचबरोबर खजुराची चटणीसुद्धा तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. आता आपले दहीवडे तर झालेले आहेत, त्याचबरोबर आपण लगेच थालीपीठ बनवून घेऊयात. इथे तवा ठेवलेला आहे, तव्यावर तेल टाकून घ्यायचं आणि छोटासा उंडा घेऊन हाताने तव्यावरच आपल्याला त्याला टाकून थोडासा पाण्याचा हात लावून व्यवस्थित पातळ असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर लो ठेवायचा, जेणेकरून आपल्याला थापताही व्यवस्थित येईल आणि दुसरं काही साहित्यसुद्धा आपल्याला भरवावं लागणार नाही. बघू शकता इथे आता आपण थालीपीठ मस्त असं थापून घेतलेलं आहे. आता सगळीकडून व्यवस्थित त्याला मोकळं करून घेऊयात आणि त्याला पलटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी खरपूस असं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल जे तुम्ही लावत असाल त्यानुसार त्याला लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं खरपूस दोन्ही बाजूनी चांगलं असं आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मंडळी, एकाच पिठापासून आपण येथे 3 रेसिपीज बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही ह्या पिठापासून घावणेसुद्धा बनवू शकता. बनवायला सोप्या अशा आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज आहेत. सो याला तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. आणि येथे आपले हे तिन्ही पदार्थ एकदम चांगल्या प्रकारे बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.